सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून आज सोळा एप्रिल वार मंगळवार दुपारनंतरच्या आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्या घेऊन आलेलो आहे. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आवर्जून सांगतो की उद्या सकाळी ठीक आठ वाजता आपण बिडकीन बुधवार आठवडी बाजारातून तुमच्यासोबत थेट लाईव्ह जोडणार आहे. तर उद्याचा व्हिडिओसुद्धा नक्की बघा. हा व्हिडिओ पूर्ण बघा. एकदा पावत्या दाखवतो कापसाच्या. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी सात हजार आठशे तीस रुपयाची पहिली पावती तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी फरदळ कापूस साडेसहा हजार रुपये आणि सात हजार आठशे रुपयाचा थप्पीचा कापसाचा बाजारभाव आजचा आहे. त्याच्यानंतर मानवतचा विचार केला तर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत पहिली पावती सात हजार आठशे रुपयाची स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर फरदळ कापसाची एक पावती कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत साडेसहा हजार रुपयापर्यंतचा दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणची पुढची पावती सात हजार आठशे वीस रुपयापर्यंतची पावती तुम्हाला स्क्रीनवर आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर फरदळ कापसाची एक पावती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सहा हजार तीनशे रुपयाची पावती आहे. त्यानंतर पुढे एक पावती दाखवतो तुम्हाला कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी सात हजार सातशे पंच्याहत्तरची सुद्धा एक पावती आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढील पावती आपण बघूया कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सात हजार सातशे पंच्याण्णवपर्यंतची या ठिकाणची मानवतची पावती आहे. इतर बाजार समितीचा आढावा घेण्यापूर्वी महत्त्वाची माहिती सांगतो. एक अपडेट आहे की उद्या दिनांक सतरा चार दोन हजार चोवीस वार बुधवार श्रीराम जन्मोत्सव निमित्त श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत कापूस लिलाव खरेदी बंद ठेवण्यात येणार आहे. याची नोंद शेतकरी मित्रांनी व शिवशंभो चालक मालकांनी घ्यावी, त्याचबरोबर बघणाऱ्या सर्वांनी नक्कीच घ्यावी. त्यानंतर पुढची एक अपडेट, परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जास्तीत जास्त कापसाला भाव सात हजार आठशे तीस रुपये, सरासरी सात हजार आठशे पंधरा, तर कमीत कमी सात हजार सातशे नव्वद. फरदळ कापूस सहा हजार आठशे पन्नास ते सात हजार पाचशे पन्नास. तर इथे सुद्धा उद्या श्रीरामनवमी निमित्त कृषी उत्पन्न बाजार समिती परभणीचे कापूस बीटसुद्धा बंद राहणार आहे. वळूया इतर बाजार समितीच्या अपडेटकडे. अमरावती पंचावन्न क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पन्नासपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मारेगाव या ठिकाणी सहाशे सहा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे पन्नासपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समितीमध्ये देऊळगाव राजा सातशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सातशे सत्तरपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो फुलंब्री बाजार समिती एकमेव बाजार समिती एकशे दोन क्विंटल कापसाची आवक होऊन या ठिकाणी मध्यम स्टेपल कापसाला आठ हजार दोनशे दर मिळताना दिसत आहे.